नमस्कार. बाळजाबाईंनी मुद्दामून कृष्णाजवळ तिजोरीच्या चाव्या दिलेल्या असतात. ही गोष्ट मात्र दुष्यंतच्या वडिलांना खूपच खटकलेली असते. पण काय करणार, शेवटी कृष्णाचा बाळजाबाईंवरती विश्वास असतो आणि सहजासहजी दुष्यंतचे वडील कोणासमोरही बाळजाबाईंना काहीच बोलू शकत नसतात, कारण दुष्यंतसुद्धा बाळजाबाईंचीच बाजू घेत असतो. त्यामुळे त्यांना गप्प बसावं लागत असतं. त्याच वेळेला लगेच कृष्णा त्याच तिजोरीच्या चाव्या घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तिच्या रूममध्ये गेल्यानंतर त्या तिजोरीच्या चाव्या कुठे लपू आणि कुठे नाही असं तिला झालेलं असतं. तेव्हा दुष्यंतसुद्धा तिची मजा घेत असतो. तो म्हणत असतो, इथे नको ठेवूस, जर का हे कुणी इथना नेलं तर? तेव्हा मात्र ती खूपच घाबरते. तिला काय करावं तेच सुचत नसतं. शेवटी ती तिजोरीच्या चाव्या आपल्या कमरेलाच अडकवते. त्यावेळेला दुष्यंत बोलतो, हे अगदी योग्य आहे, काहीच चुकीचं नाही. तेव्हा मात्र कृष्णा बोलते, ठीक आहे. आणि कृष्णा झोपलेली असते. त्याच वेळेला तिजोरीच्या चाव्या तिच्या कमरेपासून खाली पडलेल्या असतात. त्याच वेळेला जयकांतने दुष्यंतच्या रूममध्ये एंट्री केलेली असते आणि तो त्या तिजोरीच्या चाव्या शोधत असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष त्या तिजोरीच्या चाव्यांकडे जातं. अंथरुणात त्या तिजोरीच्या चाव्या पडलेल्या असतात. त्या लगेच जयकांत चाव्या उचलतो आणि जयकांतने चाव्या उचलल्यानंतर तो कृष्णाला म्हणतो, कृष्णा आता तुझी वाट लागली. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला असं काही अडकवणार की तू बघ, स्वतः बाळजाबाई तुला या घरातून बाहेर काढणार. आता तुझी वाट लागली कृष्णा, आता काही झालं तरी सुद्धा तू आता वाचू शकत नाहीस. तेव्हा मात्र ती तिथे निपचित झोपलेली असते, तिला अजिबात जाग आलेली नसते. जयकांत त्या चाव्या घेऊन तिथून पळालेला असतो. त्याच वेळेला इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जयकांत बाळजाबाईंच्या रूममध्ये गेलेला असतो आणि तिजोरीतले पैसे त्याने काढून घेतलेले असतात आणि जयकांत ते पैसे घेऊन त्याच्या रूममध्ये आलेला असतो. तर इकडे सकाळी सकाळी बाळजाबाई मोठमोठ्याने ओरडत असतात, कृष्णा, अगं ए कृष्णा, अगं तिजोरीच्या चाव्या घेऊन येतेस काय? अगं मला पैशांची गरज आहे. त्यावेळेला कृष्णा म्हणते, हो बाळजाबाई आलेच. आणि कृष्णा लगेच तिजोरीच्या चाव्या घेऊन येते. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णा अगं उघडतेस काय तिजोरी? त्यावेळेला लगेच कृष्णा बोलते, बाळजाबाई अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही मला का सांगताय? ह्या घ्या चाव्या आणि तुम्ही घ्या, अहो तुमचंच तर ते आहे. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, हो हे आमचं आहे, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या तिजोरीच्या चाव्या तुझ्याजवळ आहेत आणि तुला एक सांगू का, काही झालं तरी ह्या तिजोरीच्या चाव्या कोणाच्याही हातात द्यायच्या नाहीत, मग त्या आम्ही का असेना. तेव्हा लगेच मोठ्यानी कृष्णा बोलते, असं का बोलताय बाळजाबाई तुम्ही? अहो तुमच्या नाही हातात देणार तर कोणाच्या देणार?
तेव्हा मात्र कृष्णा खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं बाळजाबाई, आता अति होतंय असं नाही का वाटत? अहो तुमच्यावरती माझा विश्वास आहे, अहो तुम्ही काही काळजी करू नका, हे सर्व तुमचंच तर आहे. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, ठीक आहे दे तर मग. आणि लगेच तिने त्या चाव्या बाळजाबाईंच्या हातात दिलेल्या असतात. बाळजाबाई जेव्हा तिजोरी खोलतात तेव्हा मात्र तिजोरी खोलता क्षणी बाळजाबाई बोलतात, कृष्णा अगं हे काय, अगं तिजोरीतले पैसे कुठे गेले? त्यावेळेला कृष्णा बोलते, बाळजाबाई मला नाही माहिती, खरं सांगायचं तर मी का हलवेन पैसे? बाळजाबाई असं काय बोलताय, पैसे तर तिथेच असणार ना, आणि मला कसं माहिती असणार? तुम्ही काय बोलताय ना ते मला समजतच नाही आहे. त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णा अगं तिजोरीतून पैसे गायब झालेत, तुला कळत नाहीये का? कृष्णा अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? तुझ्यावरती विश्वास ठेवला होता ना आणि तू मात्र विश्वासघात केलास, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, बाळजाबाई खरं सांगू का, तुम्ही काय बोलताय ते कळतच नाही. तेवढ्यात मात्र लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, ओ जरा थांबाल का, कारण तुमचं काय चाललंय ना ते मलाच समजत नाहीये, जरा शांत व्हा, इथेच कुठेतरी पैसे असतील, पैसे कुठे जाणार आहेत, आणि उगाचच आकांडतांडव करू नका, जरा गप्प बसा, पैसे नक्कीच सापडतील. तेव्हा मात्र बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात. तर इकडे सगळेजण बाहेर हॉलमध्ये आलेले असतात. त्यावेळेला कृष्णाला बाळजाबाई विचारत असतात की पैसे कुठे गेले? तेव्हा मात्र कृष्णा खूपच घाबरलेली असते आणि कृष्णा बोलते, पैसे कुठे जातील बाळजाबाई, मी तर तिजोरीला हातसुद्धा लावला नाही, आत्ताच आत्ताच मी तुमच्या समोर आले ना, आणि तुम्ही जेव्हा चावी मागितली तेव्हा मी तिजोरी बघितली, तुम्ही उगाचच माझ्यावरती भलताच आरोप करू नका. त्यावेळेला दुष्यंत बोलतो, कृष्णा अगं आई का तुझ्यावरती भलताच आरोप करेल? कृष्णा असे कसे काय पैसे गायब झाले? त्यावेळेला कृष्णा बोलते, दुष्यंत सरकार अहो तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, दुष्यंत सरकार असं काय करताय तुम्ही? त्यावेळेला दुष्यंत बोलतो, कृष्णा मी तुला सांगत होतो ना तुला ही जबाबदारी नाही झेपणार म्हणून, तरीसुद्धा तू ही जबाबदारी घेतलीस, काय गरज होती तुला ही जबाबदारी घ्यायची? अगं मी तुला ओळखतो म्हणून तुला सांगत होतो, पण तू मात्र माझं ऐकलंसच नाहीस. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, पुरे काय चाललंय तुमचं? दुष्यंत सरकार मी खरंच सांगते, मी माझी जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडली, पैसे कुठे गेले ते मला नाही माहिती. तेव्हा लगेच मोठ्यानी जयकांत बोलतो, असे कसे पैसे गायब होतात? पैसे तूच गायब केले असणार तेव्हाच ते पैसे गायब झाले ना. हे बघ पैसे कुठे गेलेत ना ते सांग. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, मला नाही माहिती ते पैसे कुठे गेलेत ते, पण ते पैसे मात्र मी नक्कीच तुमच्या समोर आणेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, लवकरच ते पैसे तुमच्याजवळ असतील. तेव्हा मात्र लगेच दुष्यंत बोलतो, कसे आणणार आहेस ते पैसे? जरा विचार कर आणि तू काय बोलतेस ना या गोष्टीचा सुद्धा विचार कर. मला खरंच आता भीती वाटायला लागली आहे कृष्णा तुझी. त्यावेळेला कृष्णा बोलते, दुष्यंत सरकार, या वेळेला मी स्वतः सिद्ध करेन की मी ते पैसे घेतले नाहीत. आणि खरं सांगू का दुष्यंत सरकार, एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे कुठे गेलेत हे मी शोधणारच, त्याशिवाय ही कृष्णा गप्प राहणार नाही आहे. तेव्हा मात्र ते खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णा हे तुझं प्रत्येक वेळचं झालंय, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही आम्ही? तेव्हा लगेच कृष्णा बोलते, हे आता तुम्ही ठरवा, खरं सांगायचं तर तुम्ही ठरवलं तर बरं होईल. बाळजाबाई मी खरंच सांगते, मी पैसे मुद्दामून घेतलेले नाही आहेत आणि खरं सांगू का, लवकरच ते पैसे तुमच्या समोर असतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, कृष्णा दिलेल्या शब्दावरती ठाम राहा, कारण शब्द मोडण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तेव्हा कृष्णा बोलते, बाळजाबाई मी असा प्रयत्नसुद्धा करणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी स्वतः तुम्हाला लवकरात लवकर ते पैसे आणेन. त्यावेळेला जयकांत बोलतो, ही एवढ्या एवढ्या सहजासहजी कशी काय बोलते, हिचा मास तर उतरावाच लागेल. त्यावेळेला लगेच मोठ्याने ती बोलते, बस झालं आता, आता मात्र आहे ना सहनशक्तीच्या पलीकडे झालंय सगळं, आता मी सगळं काही नीट करणारच आणि सगळ्यांची योग्य पद्धतीने वाट लावणारच. आता मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णा फक्त 2 दिवसांची मुदत आहे तुझ्याकडे, आता तू ठरव काय करायचं ते. तेव्हा मात्र कृष्णा खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं ते सुचत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कृष्णा तिजोरीतून गायब झालेले पैसे बाळजाबाईंना परत आणून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.